लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काही हरकत नाही, कारण की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेच जुलै महिन्याच्या देखील तेराव्या हप्त्याचे पैसे म्हणजेच की तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. या ठिकाणी पाहू शकता आता पेपरची ताजी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींना जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा झाले असून आता जुलै महिन्याच्या देखील या ठिकाणी तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपयांची रक्कम आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेच या ठिकाणी जुलै महिन्याच्या देखील तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की एकूण तीन हजार रुपये अशी रक्कम आता थेट तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता जून महिन्याचा बारावा हप्ता आमच्या बँक खात्यावरती जमा झाला असला तरी नेमका आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी केव्हा जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता सर्व काही अपडेट सांगणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी पेपरची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता लगेच म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता जमा झाला की लगेच जुलै महिन्याच्या देखील या ठिकाणी तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र यासाठी राज्य सरकारची अर्जंट या ठिकाणी सूचना पाहायला मिळत आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेच जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी मिळवण्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे अर्जंट करायची आहेत आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले की लगेच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापाठोपाठ लगेच जुलै महिन्याचा तेरावा हप्ता देखील आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती डबल हप्त्याची रक्कम ही आता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने जिल्ह्यांची आणि बँकांची यादी देखील या ठिकाणी जाहीर केली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापाठोपाठ लगेच जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. नेमका आता तेरावा हप्ता कधी मिळणार आहे आणि त्यानंतर तेरावा हप्ता मिळवण्यासाठी म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापाठोपाठ लगेच तेरावा हप्ता मिळवण्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करावी लागतील, जेणेकरून लगेचच जुलै महिन्याच्या देखील तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी मिळतील. सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. आता सर्व काही अपडेट पाहणार आहोत, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास या ठिकाणी मंजुरी दिली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करण्याचे काम सुरू आहे आणि जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी जमा झाला की लगेच जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. मात्र तुम्हाला तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी दोन महत्त्वाचे कामे करणे आवश्यक आहे. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केले की लगेच जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी हप्ता देण्यामध्ये येणार आहे, ते देखील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने जून महिन्याच्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये असा निधी वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी दिली असून आता जून महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या अंतर्गत जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. त्याचबरोबर आता जुलै महिन्याच्या देखील तेराव्या हप्त्यासाठी साधारणतः तीन हजार कोटी रुपये अशा प्रकारचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या हप्त्यापाठोपाठ लगेच जुलै महिन्याचा देखील हप्ता देण्यामध्ये येणार आहे, अशा प्रकारची या ठिकाणी पेपरला बातमी आलेली आहे. आता नेमका जुलै महिन्याचा देखील हप्ता कधी मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आता सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत ते आपण पाहूयात आणि त्यानंतर जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापाठोपाठ जुलै महिन्याचा तेरावा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे आणि तेरावा हप्ता मिळवण्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत ते देखील पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो वाटप सुरू झाला आहे. एका म्हणजेच की एका लाडक्या बहिणीने कमेंटच्या माध्यमातून कळवले आहे की आता मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता म्हणजेच की एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा झाले असून आता पुणे या ठिकाणी मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याचे देखील या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. मुंबई देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता लवकरच जुलै महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा जर पाहायला गेलं तर यानंतर आता अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. जर तुम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत जर असाल तर तुमच्यासाठी खुश खबर आहे, कारण की अहिल्यानगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता या ठिकाणी जुलै महिन्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अहिल्यानगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मात्र त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करणे गरजेचे आहे. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करायचे आहेत ते देखील मी थोडक्यामध्ये सांगणार आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतर आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जून महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो देखील पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर सातारा देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जून महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याचे देखील या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये सातारा देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता जमा होत आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे आता तुमचे देखील लक्ष असेल. म्हणजेच की एका म्हणजेच की थोडक्यामध्ये जर पाहायला गेलं तर जून महिन्याचा हप्ता आता जमा होतच आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जर तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले नसतील तर कसलेच काळजी करू नका, कारण की बारावा हप्ता हा जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा झाले असून आता या ठिकाणी जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे देखील आता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, जून जुलैचा हप्ता एकत्र जमा, बँक खात्यावरती थेट तीन हजार रुपये जमा, अशा प्रकारे देखील एक अपडेट समोर येत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता फक्त जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. मात्र आता जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे तुमचे देखील आता लक्ष लागले असेल. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा हप्ता आता लवकरच देण्यामध्ये येणार असला तरी हप्ता मिळवण्यासाठी म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करावी लागणार आहेत आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले की हप्ता तुम्हाला लवकर मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करायचे आहेत ते सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले असून बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये हे जमा झाले आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता म्हणजेच एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता लवकरच जुलै महिन्याच्या देखील तेराव्या हप्त्याचे पैसे जमा होणार असल्याची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती देखील पाहू शकता, जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो आता लवकर देण्यामध्ये येईल अशी माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता ही बातमी काय आहे ती सांगत आहे. एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता हा जमा झाला, त्यानंतर मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा झाला आणि त्यानंतर आता जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे. आणि जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की लगेच जुलै महिन्यास देखील हप्ता हा लवकर येण्याची शक्यता आहे. मात्र हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केली तरच जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे, थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचे बारा हप्ते म्हणजेच की बारा हप्ता आता जमा होत आहे. जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. म्हणजेच की साहजिकच लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहे आणि लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे यामध्ये आता नवीन नियम पाहायला मिळत आहे. तो म्हणजेच की लाडक्या बहिणींना इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना ई के वाय सीची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करावी लागणार आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमके आता ई के वाय सीची प्रक्रिया कुठे करावी, तर तुम्ही घर बसल्या मोबाईलद्वारे ऑनलाईन पद्धतीने देखील ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यानंतर आधार सेंटर किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी ई के वाय सीची प्रक्रिया फक्त पाच मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता. अशा प्रकारे पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी ई के वाय सी करून घेऊ शकता. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक जर नसेल तर लिंक करून घ्या, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे केले की हप्ता तुम्हाला या ठिकाणी वेळेवर मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. हप्ता मिळण्यास उशीर देखील तुम्हाला होऊ शकतो. जर तुम्हाला जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वेळेवर जर पाहिजे असेल तर याच्यासाठी तुम्ही ई के वाय सी आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घेऊ शकता. जर हे दोन महत्त्वाचे कामे केलेले असतील तर तुम्हाला वेळेवरच या ठिकाणी म्हणजेच की वेळेवर तुम्हाला जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीने आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यानंतर जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी तेरावा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या माहितीसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो जुलै महिन्याच्या अखेरीस देण्यामध्ये येणार आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.